सर्वप्रथम तर सर्वांनाच आज संविधान दिनाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. आणि आज संविधान, आत्ताच मी बोलत असताना असं सांगितले की संविधान आपल्याला असं सांगतो की सगळ्यांनी एक समान रेषेमध्ये राहिलं पाहिजे, समान अधिकार संविधानामुळे मिळालेले आहेत. आणि प्रत्येकाच्या शरीरामध्ये असलेलं लाल कलरचं रक्त असं सांगतो की तुम्ही आणि आम्ही, मग तो छोटा असेल, मोठा असेल, कुठल्याही पक्षाचा, कुठल्याही जातीचा, कुठल्याही असेल, पण माणूस म्हणून आम्ही सगळे सारखे आहोत. आणि त्या रक्तदानाचं प्रतीकच म्हणून आज आपण जे या ठिकाणी रक्तदान महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे, अतिशय मला असं वाटतं की संपूर्ण देशभरामध्ये पहिला हा उपक्रम असेल आपल्या लातूरमधला की जे महोत्सव, रक्तदान महोत्सव हे नावसुद्धा पहिल्यांदाच कदाचित आपण ऐकत आहोत. आणि यामध्ये ज्या संघटना, विविध संघटना, ज्या की 11 संघटनांनी सहभाग यामध्ये घेतलेला आहे. आणि ही लातूरकरांना खरंच अभिमानाची बाब आहे की आपल्या लातूरमध्ये हा महोत्सव देशात पहिल्यांदा होतो आहे. खरं तर याचं अनुकरण देश पातळीवर विविध संघटनांनी करावं आणि लातूर शहरातला जो रक्ताचा तुटवडा पाहता या सर्व टीमनी हे पाऊल उचलून या ठिकाणी याचं जे आयोजन केलेलं आहे आणि मला खरंच मनापासून आनंदही आणि अभिमान वाटत आहे की लातूरकर यांच्या आयोजनाला, या महोत्सवाला भरभरून प्रतिसाद देत आहेत. गर्दीच गर्दी पडलेली आहे, प्रत्येकजण ब्लड डोनेट करण्यासाठी रांगेत उभा आहे. म्हणजे आपले लातूरकर कायम चांगल्या कार्याला सहकार्य करतात आणि सहभागी होतात, हेच तर आपल्या लातूरकरांचं वेगळेपण आहे. आणि ह्या टीमचं सुद्धा मनापासून खरंच मी अभिनंदन करते आणि आभार, एक लातूरकर म्हणून आभारी मानते की आपण हा जो जनहिताचं कार्य हातामध्ये घेऊन हा अग्निकुंड या ठिकाणी चेतवलेला आहे आणि त्यामध्ये सगळेजण येऊन सहभागी होत आहात. खरं तर हा महोत्सव, वेगवेगळ्या महोत्सवात अशी गर्दी आपल्याला पाहायला मिळते, पण ह्या रक्तदानाच्या महोत्सवात सुद्धा त्या महोत्सवापेक्षा गर्दी कमी नाही. हे खरं म्हणजे यांनी हा जो अट्टहास केला होता त्याचं खऱ्या अर्थाने यश आहे. आपल्या हातून असेच कार्य लातूरकरांसाठी घडत राहावं एवढ्या मी त्यांना शुभेच्छा देते. धन्यवाद.